दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील भारतीय किसान सभेचे ज्येष्ठ कार्यकर्ते कॉम्रेड नाना मालुसरे यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात निर्भीड पत्रकार पुरस्कार दिंडोरी तालुक्यातील वणी येथील ज्येष्ठ पत्रकार तसेच दिंडोरी तालुका पत्रकार संघाचे उपाध्यक्ष शामराव सोनवणे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय किसान सभेचे सेक्रेटरी रमेश चौधरी होते. त्यांच्यासोबत भारतीय किसान सभेचे दिंडोरी तालुका सेक्रेटरी देवीदास वाघ आणि congres पवार हे देखील उपस्थित होते. या खास सोहळ्यात सोनवणे यांच्या पत्रकारितेतील योगदानाची दखल घेऊन त्यांना पुरस्कार देण्यात आला.
महाराष्ट्र आपले किसान सभेच्या वतीने नरेंद्र मालुसरे जयंतीनिमित्त आज नाना हे पत्रकार होते म्हणून प्रत्येक वर्षी एक पत्रकार, निर्भीड पत्रकार म्हणून हा जो पुरस्कार देतोय. आजचा हा जो पुरस्कार आहे, शामराव सोनवणे यांना किसान सभेतर्फे निर्भीड पत्रकार म्हणून हा पुरस्कार देण्यात येत आहे.
आज 12 जानेवारी नाना हे म्हणजे पत्रकारसुद्धा होते आणि नानांनी आत्तापर्यंत ज्या ज्या काही गोष्टी का नाना एकही संचात का सगळ्याच गोष्टी अवगत होत्या नानांना, आणि म्हणून एक पत्रकार म्हणून आज या ठिकाणी शामराव सोनवणे यांना हा जन्मशताब्दीच्या निमित्त सन्मानचिन्ह देऊन आणि त्यांना एक नानांची आठवण म्हणून आणि नानांचे हे स्मरण प्रत्येकाच्या ध्यानात मनात राहिल्या पाहिजे, त्याच्यामुळं सालाबादाप्रमाणे हे प्रत्येक वर्षी पत्रकाराला हा सन्मानचिन्ह देऊन आणि हे केलं जातं.
सोनवणे यांनी आपल्या पत्रकारितेत दिंडोरी तालुक्याच्या ग्रामीण भागातील समस्या, शेतकरी हक्क आणि सामाजिक मुद्द्यांवर वेळोवेळी लक्ष केंद्रित केले आहे. त्यांची लेखणी नेहमीच सत्याची बाजू उचलताना दिसली आहे. त्यामुळेच त्यांना या प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित केले गेले आहे. कॉम्रेड नाना मालुसरे यांच्या समाजातील योगदान आणि शेतकरी हितासाठी केलेल्या संघर्षाची आठवण यावेळी सर्वांना ताजी ठेवण्यात आली. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मान्यवरांनी सोनवणे यांच्या कार्याची प्रशंसा केली आणि त्यांना भविष्यातही यशाच्या शिखरावर पोहोचण्याच्या शुभेच्छा दिल्या. या अशा प्रकारच्या पुरस्कार वितरणाने दिंडोरी तालुक्यातील पत्रकारितेचा एक नवा आदर्श निर्माण झाला आहे, असे स्पष्ट चित्र दिसून आले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.